हर महादेव. आज श्रावण गुरुवार शेवटचं गुरुपुरुषामृत योग साधून इथे महारुद्राभिषेकाचं पूजा झालेलं आहे आणि इथं आम्ही सगळे भक्त मंडळी इथं दर्शन करता आलेलो असता आम्हाला एक काही दिवसापूर्वी घडलेली घटना श्री माताजीने आम्हाला आता सांगितलं की बाबा इथं श्री शिवा पार्वती स्वरूप माताजींना साक्षात झालेलं आहे. शिवा पार्वती इथं लुप्त झालेले आहेत, इथं स्वयंभू आहेत शिवा पार्वती. त्याचं प्रचिती आम्ही स्वतः बघतोय. आता तुम्हीही पाहू शकता इथं शिवा पार्वती काही दिवसापूर्वी माताजी पूजा करताना इथं दोघंही म्हणजे इथं आले, ते नाग स्वरूपात आले आणि त्यांचं म्हणजे ते जातील असं वाटत होतं, पण ते इथंच लुप्त पावलेले आहेत. ते तुम्ही पाहू शकता. इथं खाली तुम्ही इथं स्वरूपात दोन फण काढलेले हे लिंग आहे, माताजी दाखवत आहेत. माताजींनी स्वतः याचा अनुभूती घेतला आणि आम्ही आज ह्या गोष्टीचा अनुभूती घेतो.
जोड़ी जोड़ी नाग है ये जोड़ी, इधर से एक आ गया, इधर से एक आ गया, दो, दोनों का फन है इधर।
जोडी हे जोडी नाग शिवपार्वती स्वरूपात जोडी नाग स्वरूप इथं लुप्त झालेले आहेत आणि इथं एक सिंगल नाग पण आहे, त्याचं
सिंगल सिंगल नाग नाग है, इधर सिंगल नाग है.
त्याचं तुम्हाला इथं हे दिसतंय, ते चिन्ह दिसतात ते, आणि ते ह्याच लिंगात लुप्त झालेले आहेत. त्यामुळे हे लिंग स्वयंभू आहे, ह्याचं प्रतीची सर्व भक्तांना येत आहे. इथं दररोज भक्तांचं ओघ वाढत आहे. जे भक्त येतात ते पुन्हा पुन्हा इथं येतात, दर्शन घेतात आणि शिवपार्वती त्यांना आशीर्वाद देतात, माताजींचा आशीर्वाद घेऊन जातात. इथं आल्यानंतर कोणालाही आजपर्यंत काही म्हणजे कुठलंही विघ्न असेल तर विघ्न दूर झालेलं आहे, कोणाचे मनोकामना सगळे पूर्ण झालेले आहेत. असे हे स्वयंभू श्री एक अकराशे आठ शिवलिंग आहे. माताजीच्या कृपेने याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आज गुरुवार गुरुपुरुषांत योगाने सगळ्यांनी येऊन इथं दर्शन करावं.